सायन कोळीवाडा रावळी कॅम्प अग्निशमन केंद्राजवळ असलेल्या कर्मवीर दादासाहेब गायकवाड बृहन्मुंबई महानगरपालिका मराठी शाळा ही सध्या धोक्यात आल्याचं निदर्शनास आलं आहे. या शाळेत येणारे विद्यार्थी, पालक, कर्मचारी, शिक्षक आपला प्राण मुठीत घेऊन येथे येत आहेत. या शाळेत आल्यानंतर घरी सुखरूप परतलो तरच आपण घरचे असं म्हणायची वेळ आली आहे. या शाळेच्या सर्वच्या सर्व सिलिंग पडझडीच्या दुरावस्थेमध्ये आले आहेत. त्यामुळे डुबते को तिनके का सहारा असे चित्र सध्या दिसत आहे. कारणही तसंच आहे. अगदी कमकुवत असे नेट शाळेच्या सर्व सिलिंगला लावण्यात आलं आहे. मात्र हेच कापडी नेट लावून विद्यार्थी आणि पालकांना डुबते को तिनके का सहारा अशा प्रकारचं काम झालं आहे.
नमस्कार. आज आपण जनता प्रभावसह सायन कोळीवाडा रावळी कॅम्प येथील कर्मवीर दादासाहेब गायकवाड शाळेजवळ आहोत आणि या शाळेची दुरावस्था झालेली काही विद्यार्थी व पालकांनी रिपब्लिकन पक्ष खोरीपा याचे तालुका अध्यक्ष राजेंद्र मांदलकर यांच्याकडे तक्रार केल्यानंतर आज येथे ते उपस्थित झाले. त्यांच्यासोबत प्रकाश केदारे आहेत आणि यांनी इथे पाहणी केलेली आहे. तर या पाहणी दरम्यान यांच्या निदर्शनास काय आलेलं आहे तक्रारीच्या अनुषंगाने आणि पुढील यांनी काय कारवाई करण्यासाठी किंवा पुढे काय यांचं पाऊल असेल हे आपण पाहूयात. आणि नक्की हा प्रकार काय घडलेला आहे किंवा घडतो आहे आणि याच्यापासून काय पुढच्या स्थिती आहे हे सुद्धा आपण यांच्याकडून माहिती घेऊया. नमस्कार जी.
नमस्कार.
आज आपण इथे आपल्याकडे तक्रारी आलेल्या आहेत असं आम्हाला कळालं, तर ह्या तक्रारी कोणाच्या आलेल्या आहेत आणि कशा आलेल्या आहेत?
तुमचं म्हणणं बरोबर आहे आणि माझ्याकडे ह्या तक्रारी शाळेतल्या विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांच्या आलेल्या आहेत. तर त्याच्या तक्रारी आल्यानुसार मी इथे पाहणी केली शाळेची. पाहणी केल्याच्या नंतर आमचे जे वरिष्ठ वगैरे आहेत, जे केदारे साहेब आहेत, विक्रांत पाटील जे आहेत, गणेश साठे आमचे वॉर्डाध्यक्ष आहेत, किशन शर्मा वॉर्डाध्यक्ष आहेत, आम्ही हे सर्वांनी मिळून मग त्यांच्यासमोर मी आज प्रस्ताव मांडला की आपल्या महानगरपालिका कर्मवीर दादासाहेब गायकवाड शाळा ह्या शाळेची दुरवस्था मी पाहणी शाळेची पाहणी केली असता मला आज असं न निदर्शनास आलं की या शाळेमध्ये जे सिलिंगला ज्या जाळ्या लावलेल्या आहेत महानगरपालिकेने, ह्या मला योग्य वाटल्या नाहीत, कारण त्या कमी दर्जाच्या आणि त्याचा भार त्या जाळ्या उचलू शकत नाही.
महानगरपालिका प्रशासनाकडून उघड नयनांनी देखरेखीखाली ही शाळा चालवण्यात येत आहे. तर शाळेच्या दुरुस्तीकरणासाठी फंड नसल्याचा फंडा वापरण्यात येतोय.
इथे जर एखादा काही अपघात वगैरे झाला तर त्याला जबाबदार कोण असणार?
मराठी शाळांकडे दुर्लक्ष करण्यात येण्यामागचा हेतूही स्पष्ट दिसून येतोय. अशा दुरावस्थेत असलेल्या शाळांमध्ये पालक आपल्या पाल्यांना मृत्यूच्या जाळ्यात कसे टाकू शकतील? त्यामुळे विद्यार्थी कमी पटात येतात आणि त्यातूनच विद्यार्थी कमी असल्याच्या दाव्यातून मराठी शाळांना विराम देण्यात येतो. हा असला कारभार असेल तर मराठी कशी महाराष्ट्रात टिकेल? म्हणूनच जणू काही मुख्यमंत्री महोदयांनी तिसरी हिंदी भाषा सक्ती इयत्ता पहिलीपासून लागू केली असावी, असाही प्रश्न उपस्थित झाला आहे. दुसरीकडे ठाकरे बंधू महाराष्ट्र हितासाठी एकत्र येत असल्याचं सर्वत्र जोरदार चर्चा आणि फलकाद्वारे लावण्यात येत आहे, बोलण्यात येत आहे. पण काय फक्त हिंदी भाषा सक्ती करून मराठी भाषा टिकणार का? की ज्या शाळांना दुरुस्तीची गरज आहे तिथे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी, पालक, कर्मचारी आणि शिक्षकांना चांगल्या शाळांची गरज आहे की जीवन गमावण्याच्या दहशतीखाली शिक्षण देणं आणि घेण्याची गरज आहे? अशा अनेक मराठी शाळा सध्या नक्कीच दुरावस्थेत असल्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून असे विविध प्रश्न आज रोजी समस्त नागरिकांमध्ये उपस्थित झाले आहेत. याकडे सरकार आणि नेते लक्ष न देता भाषेच्या मुद्द्यावर जोरदार चर्चा रंगली असली तरी माय मराठी टिकावी आणि दहशतीखालील वातावरणात कोणीही विद्यार्थी, पालक, कर्मचारी आणि शिक्षकांनी राहू नये, तसेच मराठी शाळांना पूर्णविराम मिळू नये यासाठीही प्रयत्न झाले पाहिजेत.
आज मराठी भाषेचा मुद्दा आणि महाराष्ट्रातील महामोर्चा पाच तारखेला निघतोय असं जगजाहीर असतानाच ज्या शाळांना हिंदीची सक्ती केली जाते तिसरी भाषा म्हणून, मग ह्या तिसऱ्या भाषेला तुम्ही न्याय दे न्याय देण्यामागे लागलेला आहात, पण जे विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी इथे उपस्थित आहेत त्या विद्यार्थ्यांच्या जीवावरती बेतण्यासारख्या शाळा आहेत, तर इथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपण काय करणार आहात असा आपला प्रश्न आहे का?
तो प्रश्न तर नंतरचा भाग आहे, पण माझ्याकडे एक छोटासा डेटा आहे जो मी आम्ही आर टी आयच्या माध्यमातून काढलेला आहे. जवळपास दहा हजार मराठी शाळा महाराष्ट्रात बंद झाल्या आणि सुमारे साडेसतरा हजारपेक्षा जास्त मराठी शाळा बंद होण्याच्या कागारीवर आहे. तर मला असं वाटतं, वैयक्तिक माझं म्हणजे हे मत आहे की हे षडयंत्र तर नाही आहे की अशा प्रकारे तुम्ही शाळा बंद करता. शाळेची वास्तू एकदम डेंजर परिस्थितीत आहे, उद्या शाळा कोसळू शकते. पालक इथे आपल्या मुलांना पाठवण्यात मागं पुढं करतील की नाही बाबा या शाळेची बिल्डिंग अशी आहे, आमच्या मुलांना काय कमी जास्ती होईल, विद्यार्थी कमी झाले, तुमच्याकडे डेटा येतो की ह्या शाळेत विद्यार्थी कमी असल्यामुळे ही शाळा बंद करण्यात आली. तर हा षडयंत्र आहे का? पहिले तर माझा प्रशासनाशी हा माझा कठोर प्रश्न आहे.
यासाठी पार्टीचे बायलाज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आहे की ती रिपब्लिकन पक्ष खोरीपा आज रोजी विद्यार्थी, पालक आणि काही नागरिकांच्या तक्रारी जाताच शाळेची पाहणी करण्यात आली.
यावर शाळा अतिशय दुरावस्थेत दिसून येत असल्याचं संबंधित मनपा फ उत्तर विभागाला पत्राद्वारे कळवल्यानंतर फंड नसल्याचं उत्तर रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना देण्यात आलं. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या खोरिपा यांच्याकडून येत्या पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपासून जर शाळेच्या दुरुस्तीचे काम सुरू झाले नाही तर रिपब्लिकन पक्ष खोरिपाचे राष्ट्रीय अध्यक्ष देशकजी खोब्रागडे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील भाऊ निभवणे यांनी महाराष्ट्र प्रदेश आणि मुंबई प्रदेश कार्यकारिणीला आमरण उपोषण करण्याचे आदेश दिले आहेत.
हे नेट नेट बांधल्यानंतर कोणतीही घटना इथं घडणार नाही. शेवटी ते सेफ्टी नेट जे आहे ना, तीन इंचच्या खिळ्यावर टिकलेले आहे. एक बिल्डिंग तीन इंचच्या खिळ्यावर टिकू शकते का? जिथं एक छोटासा रॅबिटचा तुकडा पडतो तर त्याचं पण वजन जवळपास एक ते दीड किलो असतो. अशा परिस्थितीत ती नेट फाटणार नाही, एखाद्या विद्यार्थ्याच्या डोक्यावर नाही पडणार का? आता काही महिन्यापूर्वी या शाळेच्या मागे सनातन धर्म शाळा आहे, I think दोन वर्षापूर्वी या ठिकाणी एक विद्यार्थीचा मृत्यू झाला आहे. याच कारणाने, शाळेच्या दुर्लक्षामुळे स्लॅब पडला मुलाच्या अंगावर, मुलगा मेला जागेवर, आई आई सुद्धा मेली ना, आई गंभीर जखमी झाली होती. त्या ठिकाणी ते शाळेने इतर प्रयत्न करून तो विषय दाबला. तो प्रायव्हेट शाळा होती, त्यांच्याकडे पैसा होता. ही महानगरपालिकेची शाळा आहे, याची जबाबदारी कोण घेणार का? महानगरपालिका कंपन्सेशन देणार का?
सायन कोळीवाडा तालुक्याचे अध्यक्ष राजेंद्र मांजलकर, वॉर्ड क्रमांक एकशे पंच्याहत्तरचे गणेश चंद्रकांत साठे, वॉर्ड क्रमांक एकशे शहात्तरचे किशन शर्मा तसेच मुंबई प्रदेश संघटक सचिव प्रकाश भास्कर केदारे यावेळी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, जनता प्रभाव न्यूज.